नेम, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. कोण म्हणतंय? गोरा कुंभार. अरे कोण कुंभार नावाचा माणूस जगाला लाजवेल असं तत्वज्ञान? देहधारी जो तो त्याला विहित नित्यकर्म, सदाचार नीती हुनी आगळान धर्म. धर्म काय ना? आम्ही आता कुस्त्या लावल्या, धर्माच्या तो भाग सोडून द्या, पण मूळ धर्म काय? सदाचार आणि नीती. आणि हे सांगतो कोण आहे? तर एक कुंभार, ज्याला जाती व्यवस्थेत कुठे स्थान नाही, कुठल्या उतरंडीवर बसलेला माणूस, तो इतकं मूलभूत तत्वज्ञान सांगतो. हे तत्वज्ञान सांगण्याची क्षमता त्याच्यात कुठून आली? कोणी दिली? असा काय चमत्कार होता की सगळ्या जाती धर्माच्या लोकांना अचानक कंठ फुटला? लिहिण्या वाचण्याची परवानगी नसलेल्या या देशात अनेक लोक व्यक्त व्हायला लागले. कोणती होती परंपरा? कसा ओळखावा हे कोणतं आहे राष्ट्र? कसं ओळखावं हे कोणतं आहे राष्ट्र? जिथे निघते वारी तो महाराष्ट्र आहे. लक्षात ठेवा, वारी नावाची जी गोष्ट आहे, पालखी नावाची जी गोष्ट आहे, आणि तो जो काय देव आहे तो विटेवरती उभा आहे. कोण हा देव? कुठून आला? याचं कुठल्या वेदात आहे, कुठल्या पुराणांमध्ये, कुठल्या उपनिषदांमध्ये सापडत नाही. मग आला कुठून? आहे ते कृष्णाचंच रूप. म्हणजे आता एकदा कृष्ण असा बसलेला छान आणि आपली राधा आली. आता ती राधाच, तिला कोण अडवेल? आली, कृष्णाच्या मांडीवर बसली. रुक्मिणीला प्रचंड त्रास झाला की कोण कुठली कोणी बाई असो, कुठलीही जुनी प्रेयसी असो, कसं सहन होईल ना? राग आला तिला, उठली आपली निघून गेली जंगलामध्ये. नवराच तो कृष्ण, काही पण कृष्ण असेल, आहे नवराच. गेला बायकोच्या पाठोपाठ तिला शोधायला. म्हणवलं जाऊ दे, झालं, चल. परत येताना कृष्णाला माहीत होतं की एका पंडुरंगे गावी एक भक्त आहे आणि तो खूप भक्ती करतो, त्याला भेटलं पाहिजे. चला जाता जाता त्याची पण भेट घेऊ. त्याच्या दरवाजाशी गेले आणि म्हणले, अरे मी आलोय. तो भक्त त्याच्या कामात होता, आई वडिलांचे पाय दाबत होता. त्याने नजर उचलली अशी, कोण आलंय? अरे म्हणले, मी देव आलोय. तू बोलवतो ना रोज, <laughs> देवा ये ये, आलोय आज. थांबा जरा, कामात आहे, थोड्या वेळाने भेटतो. आणि जवळ पडलेली एक वीट उचलली, अशी फिरकवली आणि सांगितलं की उभा राहा याच्यावर, थोडा वेळ उभे राहा, हे आई वडिलांची सेवा आटोपली की तुमच्याकडे बघतो. भक्ताला भेटायला देव येतो आणि भक्ताला वेळ नाही म्हणून थांबतो. असा देव जगाच्या पाठीत कुठल्या पंथात, कुठल्या संस्कृतीत, कुठल्या धर्मात ऐकलाय का आपण? हा मात्र 28 युगापासून तिथे उभा आहे, तो पंढरीचा विठ्ठल. हागे पहा विटेवरी उभा सच्चिदानंदाचा गाभा.
सत चित आनंद ज्याच्या ठाई आहे आणि त्याच्या पलीकडे. सत म्हणजे तो सनातन आहे. पृथ्वीचे आपण जे काही मानव जात आहे, पृथ्वी आहे, विश्व आहे, त्याच्या निर्मितीच्या आधी तो होता आणि सगळ्यांच्या चित्तात आहे. आनंद आहे आणि तो नुसता आनंद नाही आहे, सच्चिदानंद आहे. पण याच्या पलीकडे त्याच्यात आणखी एक भयंकर सुंदर जादू आहे, ती म्हणजे प्रेम. प्रेम नावाची एक अत्यंत सुंदर गोष्ट ज्याच्यात आहे तो विठ्ठल. भक्ताच्या पती प्रेम असलेला असा कुठलाही देव जगातल्या कुठल्याही संस्कृतीत कुठल्याही धर्मात मला दाखवून द्या. भक्ताने उभं केलं म्हणून उभा राहतो इतकंच नाही, अरे लाखो लोक त्या आषाढी कार्तिकीला त्या पंढरपूरला जातात, देवाचं नाव घेत नाही, दोन कवींचं नाव घेतात. ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम करत जातात. देवाला वाईट वाटत नाही, तो प्रेमाने जवळ घेतो. आपलं नाव न घेता आपल्या भक्तांचं नाव लोक घेतात, लाखो लोक घेतात आणि तरी तो देव प्रेमाने जवळ घेतो. असा पण देव कुठल्या संस्कृतीत असेल तर मला सांगा. आणखी या विठ्ठलाची एक सुंदर गोष्ट आहे. खरं म्हणजे ती गोष्ट आता आपल्या लोककथेत होती, आता ती जवळजवळ नाहीशी झाली आहे. आपल्या काही धनगर बांधवांनी ती लोककथा जपून ठेवली. म्हणजे विठ्ठल नावाचा एक राजा, त्याचा असा सुंदर एक ऑफिस आणि तिथेच जवळ एक मैलभर अंतरावर त्यांचा महाल आणि त्याची पत्नी पद्माराणी. तर विठ्ठलाकडे भक्तांचा सतत येवा. इथे आपला खानदेश फार महत्वाचा आहे. तर अशीच दुपारी विठ्ठलाला निरोप आला की खानदेशामधून माळी नावाचा एक भक्त 500 भक्तांना घेऊन येतोय. विठ्ठलाला कोण आनंद, कुठे पंढरपूर, कुठे ते खानदेश, खानदेशातून एक माळी राजा 500 भक्तांना घेऊन येतोय. लगेच नोकराला सांगितलं, जा रे पद्माराणींना सांग 500 भक्त येत आहे, व्यवस्था करा. निघाला तो, पोचला. राणी साहेब ते 500 लोक येत आहेत. ती म्हणली, अरे काय रे तुम्ही, आत्ता कुठे आम्ही हातावर पाणी टाकलं माझ्या सगळ्या बायकांनी. बायकांचं जरा दुपारची वेळ कठीण असते, जेवणानंतरची तास डोळे लागतात, त्याला काय करणार. ती म्हणली, आत्ता माझ्या बायका बिचाऱ्या भांडी कुंडी धुवून तयार झाल्या तर तुम्ही लगेच 500 लोक कसं करणार मी? नाही नाही म्हणले, ते सांगितलंय महाराजांनी. म्हणले तुझ्या महाराजांना सांग आम्ही थकलोय, आता शक्य नाही. याने माणूस असतो, त्याने तिखट मीठ लावून विठ्ठलाला काहीच्या बाई सांगितलं, विठ्ठलाचं मस्तक फिरलं की माझे भक्त येत आहेत आणि माझी राणी म्हणते की आता वेळ नाही. त्याच्या तोंडून शापवाणी बाहेर पडली की ज्या राणीला माझ्या भक्तांची किंमत नाही ती उद्या सकाळी जेव्हा त्या सरोवरावर जाईल तिच्या डोक्यावर परिणाम होईल आणि ती भ्रमिष्ठासारखी फिरेल. पद्माराणीला हे कळलं नाही, शाप तिच्यापर्यंत गेला नाही. सकाळी उठली, त्या सरोवरावर गेली आणि भ्रमिष्ठासारखी फिरायला लागली. काही आठवेना, वेडी झाली.
तिच्या माहेरच्या लोकांना कळलं की पद्माराणी वेडी झाली, ते बघायला आले, पण विठ्ठलाने त्यांना जवळ जाऊ दिलं नाही. एका वडाच्या झाडाखाली सर्पदंशाने तिने प्राण सोडला. तिचे अंत्यसंस्कार पण करू दिले नाहीत. तिच्या अस्थीनंतर समुद्राला जाऊन मिळाल्या. आणि तो जो आपला खानदेशातला माळी राजा होता ना, माळी, तो आपला भक्त, त्याला फार वाईट वाटलं की अरे माझ्यामुळे विठ्ठल रुक्माई म्हणजे पद्माराणी वेगळे झाले. तो तपश्चर्याला बसला आणि त्याने सांगितलं समुद्राला, माझ्या पद्माराणीला, माझ्या आईला जिवंत कर. 12 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर समुद्र प्रसन्न झाला. त्याने अस्थि त्याच्या ताब्यात दिला आणि सांगितलं की तू एक काम कर, पंढरपूर नावाचं एक गाव आहे, तिथे जा आणि तिथे तळं आहे छोटंसं, त्या तळ्यात या अस्थी टाक. त्याने तसं केलं, त्या अस्थी त्या तळ्यात टाकल्या आणि तिथे एक सुंदर कमळाचं फूल फुललेलं होतं. एकदा विठ्ठल, शेवटी विठ्ठल असतो, त्याला प्रेम त्या रुक्मिणी, फिरता फिरता आला आणि त्या कमळाच्या फुलाकडे पाहून त्याचं मन मोहित झालं. सध्या कमळाच्या फुलाकडे पाहून सगळेच मोहित होत आहेत, हा भाग सोडून द्या, पण आपला विठ्ठल मोहित झालेला होता. तर त्याने त्या फुलाला हात लावल्याबरोबर पद्माराणी प्रकट झाली आणि परत एकदा विठ्ठल आणि पद्माराणीची भेट झाली. पण विठ्ठलाने सांगितलं, पद्माराणी, घडलं ते वाईट होतं, विसरून जा, पण यापुढे आपली ताटातूट झालीच आहे, आपण यापुढे आपलं उभं आयुष्य आता या आपल्या भक्तांना देऊ, दोघं जण भक्तांची सेवा करू, वेगळे वेगळे राहू. आजही पंढरपुरात विठ्ठल आणि रुक्माई वेगळे वेगळे मंदिर आहेत आणि त्या पंढरपुरात एक पद्म सरोवर आहे, पद्म सरोवर, ती आठवण म्हणून. अशा कितीतरी कथा या सगळ्या विठ्ठलाच्या आहेत आणि ते इतकं सुंदर रूप आहे, इतकं छान रूप आहे की त्याचा मोह कोणालाही पडतो. आणि मग आमचे जगद्गुरु तुकोबाराय आहे, आमचा बाप, अरे काय लिहिलंय ना त्या विठोबाबद्दल. आमच्या श्रद्धा पुराणिक कुलकर्णी अत्यंत गुणी, श्रद्धाचं गाणं ऐकणं म्हणजे एक सुंदर अनुभव आहे. खरं म्हणजे इतकी मोठी कलावंत, इतकी छान कलावंत, ते.